36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या काही महिन्यांपासून हजारो नागरिक स्मार्ट मीटरच्या बिलाला त्रस्त झालेत. या मीटरचे आलेले बिल गोरगरिबांच्या जीवावर उठले. या मीटरला गेल्या काही महिन्यांपासून नागरिक विरोध करत आहेत, परंतु महावितरण कंपनी हे मीटर सक्तीने लावतच आहे. मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत की हे मीटर सक्तीने लागणार नाही, परंतु महावितरण कंपनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला न जुमानता सक्तीने मीटर लावतच आहे. या मीटरच्या विरोधामध्ये हजारो नागरिक दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांच्या जनसंपर्क कार्यालयावर धडकले. नागरिकांची समस्या ऐकून घेताच आमदार गजानन लवटे यांनी कार्यकारी अभियंता अचलपूर, अंजनगाव सुर्जीचे तहसीलदार आणि इतर अधिकाऱ्यांना आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये बोलवलं आणि नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन महावितरण कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना ज्या नागरिकांच्या मीटर विरोधात तक्रारी असतील अशा नागरिकांचे तात्काळ मीटर काढून घेण्यात यावे आणि नागरिकांना वीज वापरापेक्षा जास्त आलेले वीज तात्काळ कमी करून ग्राहकांचे समाधान करावे अशी ठणकावून सांगितलंय. तर अंजनगाव सुर्जी पंचायत समितीचे माजी उपसभापती महेश खारुडे यांनी हे स्मार्ट मीटर तात्काळ काढून जुन्या पद्धतीचे मीटर लावून देण्यात यावे, नाहीतर महावितरण कंपनी विरोधामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल असं महावितरणाच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय.
तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करणारच आहोत. पण स्मार्ट मीटर लावण्यास सक्ती जर झाली तर आम्ही मग MSCBला आमच्या पद्धतीनं आम्हाला काय बोलायचं आम्ही बोलू.
विरोधी पक्षाचे आम्हाला असं लक्षात येते की विरोधी पक्षाचे आमदार असल्यामुळे तुमच्याच मतदारसंघात जादा लक्ष केले जात आहे.
नाही नाही, विरोधी पक्षाचा असो की पक्षाचा असो की सत्तेतला असो, मी ज्या माझ्या मतदारसंघाला जे आहे, जे जे माझ्या जे गोरगरीब जनतेला, गोरगरीब असो की अमीर असो की कोणी असो, ज्यांना मीटराची गरज नाही, ज्याला ती आवश्यकता नाही, त्याला जोर जबरदस्ती करून मीटर जर लावलं गेलं तिथं आमदार म्हणून मी उभा राहणार आहे.
आज आमदार साहेबांनी जो जनता दरबार इथं केलेला आहे त्याच्याबद्दल मला इथं त्यांनी बोलावलं. तर मला एक सांगायचं आहे, ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी त्यांच्या अशा आहेत की आम्ही मोलमजुरी करणारे लोक आहोत, आम्ही दिवसभर शेतात राबतो आणि घरी आल्यानंतर आम्हाला एकदम आमचं मीटर बदललेलं दिसते. तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे त्यांचे स्मार्ट मीटर त्यांचे नियमाने त्यांनी महावितरण विभागाने लावलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांनी ग्राहकांना प्रचार प्रसिद्धी करणे आवश्यक होते. कारण नागरिकांना हे माहिती नाही आहे की हे मीटर लावलं म्हणून कोणता फायदा मिळतो, ह्या कल्पना त्या लोकांना नाही आहेत. म्हणून बरेचसे नागरिक आपल्याकडे निवेदनं देत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बा हे मीटर लावल्यामुळे आम्हाला उन्हाळ्यात जे बिल येत होतं ते बिल आता आम्हाला वाढून येत आहेत. परंतु त्यांना कधी अशा सूचना असते की बा 10%, 20%, 30% हे याची युनिटचे दर कमी होतात किंवा यांचं मीटरचं पुढचं जे आहे युनिट कमी होत होत यांना याचा फायदा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.